वांझेचिया पुता घालशील मारे, ते ते कैचा पुत्र मृत्यू कोणा संहारे. राहिणेचे वारू आणिसी सावया, कैचे वारू काय झुंजसी लवाया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कारणापे असता दृष्टी शंखा पोटी उपजेना, शूर मिरवे रणांगणी मरणीची संतोषे. पाहिजे तो कळवळा मग बळा काय उणे, तुका म्हणे उदारपणे काय उणे मनाचे. देवा, आता हे जन्म मरणाच्या फेऱ्यातून याच देही याच जन्मी मुक्त व्हायचं आहे असा दृढ निश्चय एकदा जीवाच्या ठिकाणी झाला की मग यश मिळेल की नाही ही शंकाच उत्पन्न होत नाही महाराज. कारणापे असता दृष्टी शंका पोटी उपजेना, पण निश्चय मात्र त्या दृष्टीनं दृढ व्हायला पाहिजे. शूर मिरवे रणांगणी मरणीची संतोषे. अहो, मरणाची सुद्धा भीती निघून गेलेली असते त्या शूराची. म्हणूनच विजयाप्रती आगे कूच तो करू शकतो महाराज. एकदा साध्य निश्चित झालं आणि त्या दृष्टीने प्रयत्नाची पराकाष्ठा झाली की यशाला यावंच लागतं महाराज. कारण मूळतः मनुष्य जन्म हे स्वभावताच भजनशील आहे. देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील, झाले असे केवळ माझ्याची ठाई. संकट फक्त त्या प्रतीचं यावं, तितक्या उच्च कोटीचं, तितकं भयानक संकट असेल तर जीव माझ्याच ठिकाणी शरण येतो. भगवंत सांगतात, झाले असे केवळ माझ्याची ठाई, माझ्याशिवाय त्याला तारणारा कोणी नाही. हे मायेत असतानाही संकट जर मोठ्या स्वरूपाचं असेल तर जीवाला सांगावं लागत नाही, आपोआपच तो माझ्या मनाचा धावा करत असतो, माझ्या नामाचा धावा करत असतो. मागं चिंतन केलं, अमावस्येची रात्र असावी आणि एखाद्या पडक्या विहिरीजवळ किंवा अशा भयान वृक्षाजवळ उगीचच आख्यायिका असावी, इथं भूतं खेतं असताना, आणि नेमकं अमावस्येची रात्र रात्री बारा वाजता त्या झाडापासून एकटं जाण्याची वेळ यावी आणि नमो नमो करता एखादं वर्तमानपत्राचं पान कागद काठीला अटकून किंवा मेन कापड काठीला अटकून फटफट फटफट फट असा हवेनं आवाज यावा महाराज. माय आठवणार नाही, बाप आठवणार नाही, भाऊ आठवणार नाही ना मित्र आठवणार नाही ना बायको आठवणार नाही महाराज. भगवंताशिवाय दुसरा धावाच येणार नाही अशा वेळेस की परमेश्वरा मला वाचव, तुझा विसर मी कधीच पडू देणार नाही. आणि हे कुठपर्यंत असतं? गावात घरात पोहोचेपर्यंत. एकदा घरात पोहोचलं की केलेला संकल्प, केलेली कबुली याचा सुद्धा विसर पडून जातो महाराज माणसाला. म्हणून तर कितीही नास्तिक असला तरी संकटानुसार त्याच्या ठिकाणी तो बरोबर त्याचा धावा करत असतो. जसं ठेच लागली की आई ग शब्द बाहेर पडतो, कारण आईच्या लेव्हलला आईकडून त्या दुःखाचं निवारण सहजपणे होऊ शकतं चिंधी बांधून. पण साप दिसला की आई ग म्हणत नाही आपण, बाप रे म्हणतो, कारण हातात काठी घेऊन सापाला मारण्याचं सामर्थ्य आईमध्ये नसतं महाराज. आणि कोविडसारखं किंवा सुनामीसारखं किंवा त्र्याण्णवच्या भूकंपासारखं संकट आलं की आई आठवत नाही, बापाचा धावा होत नाही, धावा होतो तो फक्त परमात्म्याचा होतो. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. दैव प्रत्येकाला ही संधी देत असते महाराज, ती कळायला पाहिजे. अर्जुनावर मायेचं भूत सवार झालंय, त्याला कळावं म्हणूनच भगवंत या आत्मसंयम योग अध्याय सहावा श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्लोक पंधरामध्ये सांगतात, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. अर्थात त्यावर माऊली तीनशे सतरा क्रमांकाच्या ओळीमध्ये भाष्य करतात की जे काही दैवे अनुभवले फावे तै आपणची हे ठाकावे हे अनियंत अनिरत. अर्थात जे काही दैवे अनुभविले भावे, जेव्हा कधीतरी दैवानच ही स्थिती अनुभवास येईल त्यावेळेस आपण स्वतः तत्स्वरूप होऊन राहावे. आणि राहतोच महाराज माणूस. तसा प्रसंग आला की भगवंताशीच एकरूप होऊन जात असतो जीव. फक्त ईश्वर कृपा किंवा गुरु कृपा जीवावर होणं मात्र त्यावेळेस आवश्यक असतं आणि झालेली कृपा ही जीवाला कळावी लागते. म्हणून जे काही दैवे अनुभविले फावे तै आपणची हे ठाकावे होऊन या.
दैवानंच ही स्थिती अनुभवास येईल महाराज. त्यावेळेस आपण स्वतः तत्स्वरूप राहावं, भगवंत तत्वाशी ईश्वर तत्वाशी एकरूपच होऊन जावं. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.